हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला माहीतच आहे गुरुवारी 6 जूनला वैशाख अमावस्या आहे. बघा, प्रत्येक आईला असं वाटतं की आपली मुलं चांगली राहावी, निरोगी राहावी, त्यांना कुठलीही वाईट संगत लागू नये, त्यांनी हट्टीपणा करू नये, त्यांना कुणाचीही नजर दोष लागू नये, असं प्रत्येक आईला वाटत असतं. मग यावरतीच उपाय म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी आईने मुलांवरून एक गोष्ट ओवाळून टाकायची आहे. तर ती गोष्ट कोणती, ती गोष्ट केव्हा ओवाळून टाकायची, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचदा आपल्याला असं बघायला मिळतं की काही मुलांना खूप पटकन नजर लागते, ज्याला आपण दृष्ट म्हणतो. त्यामुळे ते मुलं चिडचिडपणा करतात, कुणाचंही ऐकत नाही. आता लहान मुलं असतील तर ठीक आहे, पण काही मोठी मुलं असतात, शाळेत जाणारे असतात, कॉलेजला जाणारे असतात, तरीही ती मुलं कोणाचं ऐकत नाही, हट्टीपणा करत असतात, आईवडिलांचं ऐकत नसतात. मग अशा वेळेस त्या मुला मुलींचे आईवडील देखील काळजीत राहतात, त्यांना त्यांच्या मुला मुलींची सतत चिंता राहते. तर जी कोणती मुलं चिडचिडेपणा करतात, ज्यांना नजरदोष लागतो किंवा असं वाटतं की आपल्या मुलांना कोणाचीही नजरदोष लागायला नको, आपल्या मुलाचं वळण बिघडायला नको, असं ज्यांना वाटतं, तर त्या सर्व आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय साधा आणि सोपा आहे. फक्त हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचा शिजवलेला भात. तर हा भात आपल्याला ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी शिजवून घ्यायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या आतच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता कोणी कोणी म्हणेल आम्ही आगल्या दिवशी संध्याकाळी भात बनवला होता आणि तो तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता, मग तोच भात उतरून टाकला तर चालेल का? तर शिळा भात आपल्याला या उपायासाठी अजिबात चालणार नाही. या उपायासाठी सेपरेट आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. भात ताजाच असावा. भातात तुम्ही मीठ टाकून शिजवला तरीही चालेल. आणि त्या दिवशी आपण उपाय करणार आहे तर अमावस्येच्या दिवशी दुपारी 12च्या आतच हा भात शिजवलेला असला पाहिजे. जेवढा तुम्ही भात शिजवलेला आहे तेवढा सगळा भात तुम्हाला एका ताटात काढून घ्यायचा आहे. खूप जास्त भात शिजवून घेतला, तुम्हाला घरात कशासाठी खाण्यासाठी लागत असेल तर असं करायचं नाही. या उपायासाठी सेपरेट भात शिजवायचा आहे. भले शिजवताना तुम्ही तो कमी शिजवा, एक वाटीभर भात तयार झाला तरीही चालेल.
तो भात एका ताटात काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुलांना तुम्ही घरात एका ठिकाणी बसवायचं. जर तुमच्या घरात एकापेक्षा जास्त मुलं असतील, की समजा तुम्हाला एक मुलगा एक मुलगी आहे किंवा घरात 2-3 मुलं आहे, तर तुम्हाला प्रत्येक मुलासाठी जर हा उपाय करायचा असेल तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला स्वतंत्र भात शिजवावा लागेल. एकाच भातात तिन्ही मुलांची नजर काढलेली किंवा एकाच भातात सर्व मुलांवरून तुम्ही तो ओवाळून टाकला असं केलेलं चालणार नाही, तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. मग काय करायचं आहे, एका ताटात तो सर्व भात काढून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो डोक्यापासून पायापर्यंत, तर त्याचप्रमाणे पण फक्त एकदाच तुम्हाला मुलांवरून तो भात ओवाळायचा आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर ते ताट ज्याने कोणी व्यक्तीने ते ताट ओवाळले, आईने ओवाळले, आजीने ओवाळले किंवा वडिलांनी ते भात मुलांवरून ओवाळले, तर त्याच व्यक्तीने तो भात घराच्या छतावरती टाकायचा आहे, गच्चीवर टाकायचा आहे. ताटात तसाच भात ठेवला तरीही चालेल किंवा कागदावर काढून टाकला, एखाद्या पानावर काढून टाकला तरीही चालेल, ती तुमची इच्छा आहे. पण जेव्हा तुम्ही त्या मुलावरून भात ओवाळता आहे आणि छतावर टाकत आहे तोपर्यंत तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही. छतावर टाकण्याचं कारण असं की तो भात पक्षीच खातील. आता तुम्ही म्हणाल, ताई आम्ही शहरात राहतो, मग इथे खूप खूप मोठ्या बिल्डिंग आहेत, मग कितीही मोठी बिल्डिंग असली तरी तिला टेरेस असतंच, त्यामुळे तुम्हाला तो भात टेरेसवरतीच टाकायचा आहे. खाली अंगणात इकडे तिकडे गॅलरीत ठेवायचा नाही, टेरेसवरतीच तो भात टाकायचा आहे. त्याने काय होईल, पक्षी तो भात खातील, कोणताही पक्षी असो त्याने तो भात खाल्ला तरी चालेल. असा स्पेसिफिक पक्षी नाही का कावळ्यानेच खाल्ला पाहिजे किंवा चिमणीनेच खाल्ला पाहिजे असं काही नाही, कोणत्याही पक्षाने तो भात खाल्ला तरीही चालेल. याने काय होईल, तुमच्या मुलाला जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती नजर दूर व्हायला मदत होईल, किंवा त्या मुलांमध्ये काही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता निघून जाईल. काही मुलं खूप हट्टीपणा करतात, खूप चिडचिडेपणा करतात, घरच्यांना खूप त्रास देतात, तर त्यांच्या या सवयी दूर होतील. किंवा मग तुमचा मुलगा मोठा असेल, कॉलेजात जात असेल, त्याला काही वाईट वळण लागलं असेल, व्यसन लागलं असेल, वाईट संगत लागलेली असेल, तर अशा सर्व गोष्टींपासून त्या मुलाची लवकरात लवकर सुटका नक्की होईल. त्यासाठी तुम्हाला दर अमावस्येला हा भाताचा उपाय करायचा आहे. आता काही स्त्रियांना हा उपाय करायचा असेल पण त्यांचा प्रश्न येऊ शकतो की ताई आम्हाला मासिक धर्म आहे, मग आम्ही हा उपाय करू शकतो का? तर अगदीच तुम्ही हा उपाय मासिक धर्म असला तरीही करू शकता, कारण या उपायामध्ये आपल्याला कोणतीही देवपूजा करायची नाही, सेवा करायची नाही, कोणतेही मंत्र उच्चार करायचे नाही. साधं आहे, फक्त आपल्याला अमावस्येच्या दिवशी दुपारी 12च्या आत भात शिजवायचा आहे आणि आपल्या मुलावरून तो एकदा ओवाळून घराच्या छतावरती नेऊन टाकायचा आहे. इथे कुठेही देवकार्याचा संबंध येणार नाही. म्हणूनच अगदी मासिक धर्म असतानाही तुम्ही हा उपाय आपल्या मुलाच्या सुखासाठी नक्कीच करू शकता. जेव्हा तुम्ही आपल्या मुलावरून तो भात ओवाळणार असाल, भलेही तुमचा मुलगा शाळेत गेला असेल, मग तो 12च्या नंतर येणार असेल, पण तुम्ही काय करायचं आहे, मुलगा घरी येण्याच्या आत, मुलगा कधीही येऊ, 2 वाजता येऊ, 3 वाजता येऊ, 4 वाजता येऊ, पण तो भात तुम्हाला दुपारी 12च्या आतच शिजवून ठेवायचा आहे. जर मूल तुमचं घरीच असेल तर तुम्ही 12च्या आत पण हा उपाय करू शकता. पण तुमचा मुलगा जर काही कारणास्तव बाहेर असेल, शाळेत असेल, काही क्लासेस असतील, लेट येणार असेल 12 नंतर, तर तुम्ही भात फक्त दुपारी 12च्या आत शिजवून ठेवायचा. हा उपाय तुम्ही नंतर केला तरीही चालेल. डायरेक्ट भात ताटात काढायचा, त्या मुलाशी आपण बोलायचं नाही आणि मुलालाही कोणाशी बोलू द्यायचं नाही, त्याला पण थोडा वेळ शांत बसायला सांगायचं. एकदा तो भात ओवाळायचा, डायरेक्ट छतावरती जायचं, भात ठेवायचा, घरात येऊन हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग तुम्ही बाकीचे कामं करू शकता, इतरांशी संवाद तुम्ही साधू शकता. आता एखाद्या आईला एकापेक्षा अधिक मुलांचे म्हणजे 2 मुलांचे किंवा 3 मुलांचे हे उपाय करायचे असतील तर प्रत्येक वेळेस सेपरेटली त्या आईने एका मुलाची नजर काढायची, म्हणजे तो भात त्या मुलावरून ओवाळायचा, छतावरती जायचं, भात ठेवायचा, परत घरात यायचे, हातपाय स्वच्छ ठेवायचे, मग दुसऱ्या मुलाचं असं सेपरेट करायचं. एकदाच दोघांवरून भात ओवाळून घ्यायचं. जरी भात तुम्ही सेपरेट सेपरेट बनवला, एकदा एकदा ओवाळून घेतला आणि दोघांचा भात सोबत वरती नेऊन टाकायचा, असं करायचं नाही. सेपरेट 2 वेळेस वरती जायचं, भात ठेवायचा आणि मग घरात येऊन हातपाय स्वच्छ धुवून इतर कामे तुम्ही करू शकता. आता काहींच्या मनात प्रश्न तयार होईल की हा उपाय किती दिवस करायचा, आम्ही तर एकदा करून बघितला, काही फरक जाणवत नाही. तर एकदाच केल्याने लगेच आपल्याला फरक जाणवणार नाही. तुम्ही वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरी चालेल किंवा 2 अमावस्येला करून बघा, 3 अमावस्येला करून बघा, फरक नक्कीच जाणवेल. तुम्हाला शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. फरक पडल्यानंतर देखील तुम्ही कंटिन्यू हा उपाय चालू ठेवला तरीही चांगलंच आहे. आपल्या मुलांच्या सुखासाठीच हा उपाय आपण करत आहोत, त्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरीही चालेल. आपला मुलगा शांत असेल, चांगला असेल, काही चिडचिडेपणा करत नसेल तरीही त्याच्या सुखासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. कारण त्यासाठी आपल्याला जास्त काही कष्ट घेण्याची गरज नाही. तांदूळ प्रत्येकाच्याच घरात असतात, थोडेसे तांदूळ शिजवायचे. अमावस्येच्या दिवशी दुपारी 12च्या आत हा उपाय केला तर अगदी उत्तम. 2-3 वेळेस जेव्हा तुम्ही हा उपाय कराल लागोपाठ तर तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये नक्कीच फरक जाणवेल. तुमचे मुलं तुम्हाला शांत झालेले दिसतील, त्यांचा चिडचिडेपणा तुम्हाला कमी जाणवेल. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या सुखासाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमच्याकडे देखील हा भाताचा उपाय करता का अमावस्येच्या दिवशी? मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.